हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. तर कसे आहात तुम्ही? तर चला, माझी हेअरस्टाईल कशी वाटती? दाढी कुरली, शिव स्टाईल करायची. अश्विनी म्हणले तुम्हाला तसे छान दिसते, मस्तपैकी करा. आणि अश्विनीचा स्वयंपाक चाललाय. सकाळ सकाळ तिला आज लवकर उठवलं आणि तिला म्हणलं लवकर स्वयंपाक कर, लवकर कामावर जायचं आहे ना अश्विना? अय काय तिला लय लवकर स्वयंपाक करायला लावला. कसं असतं, उठल्या उठल्या स्वयंपाक केला आणि लवकर कामावर गेलं म्हणजे कसं असतं, एकदम भारी असतं, निवांत असतं, मस्त असतं आणि काम उरकतं. असू द्या, काय असतं त्याच्यात, आहे का नाही? गुन्हे बाय माझे, हा गुन्हे ना. अय, रुसली का काय माझ्यावर? पारूसा व्हिडिओ काढताय म्हणून असू द्या. तसं काय असतं का पारूसा व्हिडिओचं काय नसतं. नवऱ्याला कामावर जायचं असल्यावर सगळं चालतं, आहे का ना मित्रांनो? तसं काय नाही. लवकर उठलं ना काय होतं, सगळं नियोजन करायला लागतं. आता हे काय झालं, दोन चार दिवस झालं गाडी माझ्याकडे आहे सासऱ्यांची आमच्या. <clears throat> मग आज म्हणलं गाडी देऊन यावं मस्तपैकी. सकाळ सकाळ लवकर जायचं, तिथं गाडी द्यायची आणि मग आपलं कामावर जायचं. दिलती मला गाडी, लागली की देतात गाडी मला, काय म्हणत नाही. तर मग त्या जाग घेऊन तुमचीच गाडी या. काय असतं, <clears throat> Anushka हसती. <laughs> का हसली, काय हसली साखर? ये इकडे इकडे ये.
असंच.
का हसली? खरं सांग, खरं सांग, वाया बसा सांग.
असंच.
हा का हसली?
<chuckles> मला असंच हसायला येतं.
हा, पण जास्त गाडी कोण फिरवतं?
मीच फिरवता.
हा असू दे, नाहीत काय म्हणत आहे का नाही आपल्याला.
हां. हं.
अनुष्का म्हणते ह्या महिन्यात ख्रिसमसमध्ये चला गोव्याला फिरायला.
काय? अ?
हा जा वाटले का, जा वाटलंय का कुठेतरी फिरायला?
<chuckles> हो. हं. ह्या वेळेस तुमची ट्रिप पण नाही जायची शाळेची.
तर का बरं जायची नाही?
म्हणजे अहो ठरलेलं जायचं, पण फी सत्तावीसशे रुपये त्याच्यामुळं कॅन्सल केलं.
म्हणजे तू जायची नाही का?
नाही म्हणजे कोणीच नाही जायचं.
सहलच कॅन्सल झाली होय.
हं, शाळेची.
अरे देव, मी आता तुला काय म्हणलेलं पहिल्या दिवशी?
जा म्हणलेलं तुम्ही.
बा असं मी हिला काय म्हणलं, सत्तावीसशे तर सत्तावीसशे रुपये कुठं जात नाही, तर दोन दिवस बाप कामाला गेला तर तुझ्या सहलीचं पैसे येतील, त्याच्यात काय असतं?
हं.
हा मी का नाही म्हणतो का तुला कोणत्या गोष्टीला?
नाही.
हा असू दे, आहे का नाही? सेम माझ्यासारखी दिसते का नाही? आम्ही दोघं जण हा कार्बन कॉपी आहे.
हं. <chuckles> हं.
आणि काय नाही, ते अश्विनीची पोरगी सेम अश्विनीसारखीच दिसते, त्याच्यामुळे काय एवढा विषयच नाही, आहे का नाही?
हं.
तर काय नाही, चाललंय कुठंतरी फिरायला, एखाद्या ठिकाणी जावं वाटते, लांब जाऊन मस्तपैकी फिरून एन्जॉय वगैरे करून यावं वाटते. ती पण आताच नाही, ख्रिसमसला पंचवीस तारीख ते तीस तारीख. मग बघू त्या टायमिंगला कुठं जायचं, कसं करायचं. अश्विनी आमचं तोवर लोकेशन काढते. आमच्या अश्विनी आमच्या अश्विनीच्या हातात लोकेशन असतं.
मला नाही यायचं कुठं. नको मला मला जैसलमेरला न्यायचं असलं तर मला गोवा बिवा नकोय मला.
तिला फक्त जैसलमेरलाच जायचं या.
काय तसलं येडेवाने, जैसलमेर जैसलमेर, एवढा खर्च आहे का? ऐपत आहे का तुझ्या नवऱ्याची?
हा मग बोलूच नका ना, ऐकत नाही तर.
गोव्याला चल माझ्या बरं हनीमूनला तिकडं.
माझ्या बरं चला जैसलमेरला.
<chuckles> लग्न किती दिवस झाले झालंय तुमचं?
जा जा इथनं बाहेर.
गोव्याला चल म्हणतोय तर जैसलमेरला जायचं.
मला नाही यायचं गोव्याला.
आ अगं जा गोव्याला आपण सगळेजण. अनुष्का इकडे पिल्या, तुला समुद्रात पोहटलंय ना? हा, आणि क्रिसमसला कसं असतं, गोव्यात लय गर्दी असती आणि
हो.
हा, फॉरेनर येतात ना सगळे, त्याच्यामुळे तुम्ही जा, तुम्ही जा, आम्हाला नाही यायचं.
खूप एन्जॉय करायला जात. फॉरेनर बिरेनर काय तसलं नसतं तिथं. बघ आम्ही पोरं पोरं जाईल मग, आम्ही पोरं पोरं जाईल.
जा आताच जा, आतापासून जाऊन बसा तुम्ही तिथं वाट बघत.
ठीक आहे, आमचं आम्ही जातो मग. तुला यायचंय का?
नाही,
मी गेल्या पुन्हा बोंबलू नका, लाईव्ह व्हिडिओ काढतोय.
काय गरज आहे बोंबलायची?
बरं ठीक आहे, आमचं आम्ही जातो. जाणार आहेत पोरं, मी त्यांच्याबरोबर जातो. तुला जायचं का त्या जायच्या ताईने, मनीषा ताईच्या त्या कोकणात जायच्यात म्हणून परवा दिवशी.
नको, मला कुठंच नाही जायचं. मी मलेशियाला जायची.
बरं ठीक आहे, तू मलेशियाला जाणार का तिकडं?
<laughs>
राजस्थानला जा, कुठं जा कुठं जा.
मलेशिया.
अय चिमण्या. आणि काय नाही आमच्या चिव्याचं काय नसतं.
अ, आमच्या चिवची पॅन्ट बघा एकदा. इकडची काळी, इकडची केसरी.
आम- असू दे, शैतान आहे, खेळत राहतो सारखे, इकडं जा तिकडं जा, हे खेळ ते खेळ, सगळं सगळं राडा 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 आहे ना. हम्म पप्पा सारखीच गोड दिसते यो. असू दे, आहे का नाही दिसते ना पप्पा सारखी?
हा.
पप्पाची कार्बन कॉपी कोण आहे, तू का नाही?
मी.
नाही नाही, को- कोण आहे बरं, कोण आहे?
चिवच आहे.
चिवे अनुष्काच आहे.
अशी टिकली दिसायला त्याच्यावर.
पप्पाची कार्बन कॉपी अनुष्काच आहे. तुला गोरी ग, तू माझ्यावर नाही गेली, तू मम्मीवर गेली.
मम्मीच्या तोंडा बघा काय आली.
अगं बस की.
काय आलंय ग? <laughs> असू द्या, काय नाही, चाललंय.
हा.
माझ्या दोन चिमण्या आहेत, आज चिमण्यांना सुट्टी आहे, आज करतील एन्जॉय वगैरे करतील. आणि चाललंय माझं उरकायचं, मस्तपैकी फ्रेश होतो जरा. ह्यावेळेस हेअरस्टाईल जरा थोडी वेगळी केली. गोड दिसतोय का मी? तू कमेंट करून सांगा कसा दिसतोय ते पण सांगा. आणि अश्विनीचं स्वप्न आहे जैसलमेरला जायचं किंवा मलेशियाला जायचं. आणि माझं काय नाही, माझं इथलं इथंच गेलं तरी चालतं. शेवटी आता बायकोचं कसं आहे, बायको मोठं स्वप्न बघती. दुबईला जायचं स्वप्न बघितलं, दुबईला जाऊन आले. आता विमानात बसायची तिला सवय आहे, असू दे. आमचं काय स्वप्न बारकं, आम्ही इथली इथं जाणार.
हो बारकी, तुम्ही गोव्याला जाऊन पन्नास पन्नास हजार घालवून येता,
अ, गोव्याला पन्नास हजार जातच नाही तर, जातच नाही तर गोव्याला जाऊन पन्नास हजार घालून येतात. निसतं निसतं
येता घालवून. तुम्ही गेल्या वेळेस किती घालवलं होता?
आ ती मोबाईल पडला पाण्यात, माझी काय चुकी मित्रांनो. आणि मला मोबाईल नाही आता सध्या. मी बी बी मी बी ना
तुमचं ते म- काय म्हणतात ना, कायमचंच गारा नाही, मोबाईल नाही, नामकं नाही, तमकं नाही, सारखं गारा करत बसायचं.
मी आता पैसे
तीन वेळा मोबाईल पाण्यात पडला, तीन वेळा.
हा, ती नाही सांगितलं तुम्ही, नवं फोन पाण्यात पडलं.
नव नव फोन पडला, दोन दोन.
अयो जाऊ जाऊ फोन पडल्या दोन दोन माझ्या आलं की अशी. आता मित्रांनो त्यासाठी मी ठरवलं आयफोन घ्यायचा, आयफोन बाहेरातला आयफोन घ्यायचा, म्हणजे पाण्यात पडू ना तर तिकडं धावात पडू ना तर तिकडं कशात पण पडू, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही आहे ना.
हो घ्यायचंय.
आणि दुसरं म्हणजे अश्विनीचं किचन नटवायचं आहे.
नाही, तुम्हाला फोन घ्या आधी.
की अश्विनीच्या किचनला एक लाख रुपये खर्च आहे, सगळं फर्निचर करायचं आहे अश्विनीचं किचन. रात्री मला म्हणते होय हो एक लाख रुपये घालवल्यावर किचन कसं दिसल? <laughs> तर मी म्हणलं तू विचारू सुद्धा नका कसं दिसल, ती लय छान दिसल म्हणलं. तर करायचं तिचं पण किचन एक दिवस नक्की करायचंय. एक एक लपडं मिटतंय, सगळं जिथली तिथं होतंय, चांगलं होतंय.
लपडी मिटवा आधी, मग मग सगळं होईल जिथले तिथं.
मग <laughs> अगं अश्विनी,
काय तसलं हसायचं? हं.
सगळ्याच गोष्टी जर तुला बसलेल्या जागेवर मिळाल्या तर माणसं लपडी कशाला करते याला?
नाहीत मिळत. मी त्याच्यासाठी हातपाय हलावते.
बर ठीक आहे, बसल्या जागे नाही तब्येत.
बसल्या जागी नाहीत मिळत. नाही.
हा मग कर भाकर, हा कर भाकर. पारुशी कुठले?
<laughs> का तुम्ही डोकं खाताय सगळ्या सकाळ? दुखतंय एक तर.
मलेशियाला जायचंय, मलेशियाला जायचंय तुला, मलेशियाला जायचंय, मलेशियाला जाते होय मलेशियाला जायचंय होय तुला.
हा जाणार आहे.
हा मलेशियाला जायचंय, असं नाही तिला मलेशियाला जायचंय.
हा जायचंय मला.
आणि काय नाही, तिने मस्तपैकी आज भाजी केली आहे छानपैकी. हिथंच माझा अर्धा तास गेला, मला लवकर जायचंय. तर बाय सगळ्यांना कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. आणि ह्या गोष्टीवर माझ्या अनुष्का दोन शब्द बोलत काय म्हणते पिल्या?
काही नाही. हां, शेअर करा.
सगळेजण लाईक करा, कमेंट करा आणि
शेअर करा.
बाय.
करा लाईक करा, लाईक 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 काय करा, लाईक लाईक दिसतच नाही चांगलं, लाईक करा, लाईक करा.
लाईक लाईक करा.
हा.